नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज समोर आले आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या आईचा किंवा तुमच्या पत्नीचा किंवा तुमचे एकवीस वर्ष पूर्ण असलेल्या तुमच्या बहिणीचा राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज सादर केला असेल आणि राज्य सरकारने चौदा ऑगस्टपासून या महिलांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपयांचे वितरण करण्यास सुरुवात देखील केली आहे. तसेच तुमच्या घरच्या महिलांच्या बँक खात्यामध्ये या पैशांचे वितरण झाले नसेल तर तुम्हाला तात्काळ आणि तात्काळ केवळ एक काम तुमच्या मोबाईलद्वारे पूर्ण करायचे आहे, ज्यामुळे पुढील अवघ्या चार ते पाच दिवसामध्ये लगेचच तुमच्या देखील बँक खात्यांमध्ये न मिळालेल्या तीन हजार रुपयांचे वितरण राज्य सरकार करू शकते. तर मग अगदी साधे आणि सोपे काम आहे, जे की तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलद्वारे एका मिनिटामध्ये पूर्ण करू शकता आणि तुमच्या आई, तुमच्या पत्नी किंवा तुमच्या बहिणीचे तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यांमध्ये मिळवून देऊ शकता. तर मग काय आहे आजची छोटीशी अपडेट, चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग याबद्दलची सविस्तर अपडेट अशा प्रकारची आहे की शिंदे सरकारच्या महत्त्वाकांक्षी अशा लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येपासून लाभ देण्यामध्ये येत आहे. चौदा ऑगस्ट या संध्याकाळपासून ladki bhin योजनेचे पैसे पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जात असून आतापर्यंत जवळपास नव्वद लाखाहून अधिक महिलांना याचा लाभ मिळाला आहे. तसेच या योजनेसाठी ज्या महिलांनी अर्ज केले होते आणि ज्या महिलांचे अर्ज आतापर्यंत मंजूर झाले आहेत अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे प्रत्येकी दीड हजार रुपये असे एकूण तीन हजार रुपये सध्या जमा करण्यामध्ये येत आहेत. मात्र अनेक पात्र महिलांचे बँक अकाउंट आधार कार्ड सोबत लिंक नसल्याची बाब आता उघडकीस आली आहे. बँक अकाउंट आधार कार्ड सोबत लिंक नसल्याने या योजनेसाठी पात्र ठरूनही जवळपास सत्तावीस लाख महिलांना या योजनेचे पैसे मिळाले नाहीत. यामुळे ज्या महिलांना अजून या योजनेचे पैसे मिळाले नसतील त्यांनी त्यांचे बँक अकाउंट आधार कार्ड सोबत लिंक आहे का नाही हे देखील चेक करून घ्यायचे आहे. तर मग हे काम महिलांना घर बसल्या देखील पूर्ण करता येणार आहे. तसेच बँक अकाउंटला घर बसल्या आधार कार्ड देखील लिंक करता येणार आहे. दरम्यान आज आपण बँक अकाउंटला आधार कार्ड घर बसल्या कसे लिंक करायचे या संदर्भात थोडक्यामध्ये देखील माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मग प्रथमतः तुमचे बँक अकाउंट तुमच्या आधार कार्डला लिंक आहे का नाही हे कशा प्रकारे चेक करायचे, तर तुमच्या आधार कार्डला तुमचे बँक अकाउंट लिंक आहे का नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला आधारच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजे H T T P slash U I D A I dot G O V dot in या वेबसाईटवर भेट द्यायची आहे. यानंतर तुम्हाला माय आधार या पर्यायावर जायचे आहे. यानंतर तुम्हाला लॉग इन करून घ्यावे लागणार आहे. यासाठी तुम्हाला आधार कार्ड क्रमांक आणि कॅप्चा कोड टाकायचा आहे. यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक ओ टी पी पाठवण्यामध्ये येईल. तो ओ टी पी दिलेल्या रकान्यामध्ये तुम्हाला भरून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचे आहे. यानंतर तुम्हाला तुमचे आधार कार्ड बँकेचे नाव, तुमचे खाते ॲक्टिव्ह आहे का नाही याची संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बँकेचे नाव दिसले तर समजून जा की तुमचे बँक हे आधारसोबत लिंक आहे. तसेच महत्त्वाचे म्हणजे तुमचे बँक अकाउंट तुमच्या आधार कार्डसोबत लिंक नसल्यास तुम्हाला काय करायचे आहे, तर तुमचे बँक अकाउंट आधार कार्डसोबत लिंक नसल्यास तुम्ही एन पी सी आय या संकेतस्थळावर भेट देऊन तुमचे बँक अकाउंट तुमच्या आधार कार्डसोबत लिंक करू शकता. यासाठी एन पी सी आयच्या संकेतस्थळावर गेल्यानंतर कंझ्युमर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचे आहे. नंतर भारत आधार सीडिंग या ऑप्शनवर जायचे आहे. मग तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग या पर्यायावर क्लिक करून घ्यायचे आहे. आता तुम्हाला ज्या बँकेचे खाते लिंक करायचे आहे त्या बँकेचे नाव निवडून घ्यायचे आहे आणि खाली फ्रेश सीडिंग या ऑप्शनवर क्लिक करावे लागणार आहे. मग तुम्हाला बँक अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे आणि टर्म्स अँड कंडिशन स्वीकारून कॅप्चा कोड भरून हा अर्ज सबमिट करायचा आहे. अशा तऱ्हेने तुम्ही तुमच्या बँक खात्यासोबत अवघ्या काही मिनिटांमध्ये तुमचे आधार कार्ड लिंक करून घेऊ शकता. तर मग अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलद्वारे केवळ दोन ते तीन मिनिटांमध्ये तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्यासोबत लिंक करून तुम्हाला न मिळालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये प्राप्त करू शकता. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.